आता रोज ऐकायचे आमचं तुमचं ऐकायचंय त्यांना <laughs> या ठिकाणी जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी मानाचा मानबिंदू माना राजा छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण महापुरुषांना सर्वप्रथम नतमस्तक होतो आणि या ठिकाणी बंद का होत आवाज वाढू आहे ऐकू यायला का पाठीमाग हात पाठीमाग हात दाखव ऐकू ऐकूयालाय का अमोल एक चंद्रकांत एक दत्ता खान तिघ ख फुटाय बापूले चालू करू आपण झाल्यावर चालू करू आ, चालू करू भव्य भीम गीताचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या समोर जमलेल्या माझ्या सर्व उपासक आणि सर्व उपासिका जमलेल्या माझ्या सर्व तमाम माता बहिणी वडीलधारी मंडळी युवा पिढी या ठिकाणी खास करून मला वाटते की ज्या वेळेस आपण इपसरा सेंटरचं भूमिपूजन केलं त्यावेळेस काही तुमचा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा होता पण मला वाटते काही कारणास्तव तो कार्यक्रम आम्हाला तुमचा भेटला नाही पण आमच्या या अमोल आणि चंदू आणि दत्तानी तुम्हाला सांगतो की म्हणजे आमदाराच्या मनातली इच्छा ही पूर्ण केली त्याबद्दल मी या तिघांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो मित्र कार्यक्रम घ्यायचा म्हणजे काही सोपं नसतं तेव्हा आपण आक प्रयत्न करणं लागत असतात ही मायबाप जनता उगीच जमत नसते उगीच जर म्हणलं तुम्हाला सांगतो की दोन दिवसांनी कार्यक्रम करायचा आणि तुम्हाला सांगतो की ही मायबाप जनतेचा प्रेम हे आशीर्वाद घ्यायचं ते होत नसतं ताई तुमचं कार्यक्रमाची तारीख ज्या दिवस घेतली त्या दिवस ही तिन्ही बहादर तुम्हाला सांगतो पायाला भिंगरी लावून गावा गावामध्ये तांड्या वाड्यामध्ये फिरले आणि माझ्या कडूबाई घरातला घरा तारापर्यंत नेऊन पोहोचण्याचं काम जर कुणी केलं असेल हे कशाच माझ्या बोधाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम या बहात्तर तीन पट्ट्यांनी केलं जाणार ठेवा दादा बाजूला या तिघांचं सुद्धा स्वागत करा आणि त्यातल्या त्यात एवढ्या त्यात मोठ्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती एक सर्वसामान्य घरातला माणूस तुमचा माणूस तुमच्या हक्काचा माणूस म्हणून या ठिकाणी मला या कार्यक्रमाला आपण बनवलं वाजत गाजत आल्याच्या नंतरही फटाके बरोबर तिथं स्टेजवर भाषणाला उभे राहिल्याच्या नंतरही फटाके आणि आमच्या कडूबाई न तुम्हाला सांगतो ताई जे कोणी विरोधक असतील मला वाटतंय त्याच्या पायाखालची वाळू दोन हजार एकोणती पण घसरून टाकली या ठिकाणी जे मी दोन हजार चोवीस ला आमदार म्हणून निवडून आलो तर ते आमदार निवडून येण्यामध्ये एक लाख बत्तीस हजार जे मला पडलं त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो इथं बसलेल्या माझ्या बौद्ध समाजाचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता ताई मी या ठिकाणी चार एकर मध्ये विपसना सेंटरची उभारणी चालू केलेली आहे त्या ठिकाणी छत्तीस कोटी रुपये दिलेत मी किती छत्तीस कोटी रुपये असं तसं नाही बाबासाहेबाचा पुतळा तुम्हाला सांगतो की किमान शंभर फुटाच्या वर आहे किती शंभर फुटाच्या वर आणि माझ्या जगाचा जगाला आपला सं, शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धाचा जे पुतळा आहे ते बाबासाहेबाच्या वर एकशे पाच फुटावरती आम्ही बसवण्याचा संकल्प केला जाणार म्हणून त्या दिवशी तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी तिथं बसायला जागा नाही पाणी प्यायला नाही नाश्ता नाही काहीच त्या ठिकाणी ती सगळी मायबाप जनतेने त्या ठिकाणी त्या, त्या दिवशी सेवा केली म्हणून मी आपल्याला फक्त एवढंच सांगेन कि ज्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले त्याला संपूर्ण जग समजलं मित्रात ठेवा आणि ज्याला बाबासाहेब आंबेडकर समजले नाही मला वाटतंय त्याला या भारत देशामध्ये जन्म घेऊन त्याचा जन्म ते व्यर्थ गेलेला आहे मित्रात ठेवा जे काही आपण तुमच्या माहितीसाठी जगतोय राहतोय आज माझ्या बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर मित्र ज्या पद्धतीने आपण मुंगे किडे जे आपण हाताने मारतो ना तशी आपली सुद्धा अवस्था झाली असती त्याला ठेवा आज माझ्या बाबासाहेबांच्या घटनेमुळे आज इथं बसलेला एक एक मनुष्य एक एक महिला या जगामध्ये ज्यानी ज्यानी जन्म घेतलाय तो तो सुरक्षित जर कुणामुळे असल तर तो फक्त माझ्या बाबासाहेब मुळे मित्र ते गाणं आता ताईनं खूप सुंदर म्हणलं जवत नवा काय जेव्हा नव्हतं मिळत पोट आला काय म्हणलं गाणं जवळ नव्हतं मिळत पोट आला आता कमी नाही नोट आला माझ्या भीमाची पुण्याई आणखी सोन्याची बोट आला अरे जेव्हा तरच सलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला अरे आता कमी नाही नोटा आला माझ्या भीमाची पुण्याई ती सोन्याची बोट आला अरे आज हे संतोष बांगर जर कुणामुळे असेल तर माझ्या भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जाणार तेव्हा <laughs> आज या ठिकाणी संतोष बांगरला आमदार म्हणून ज्या पद्धतीने मी उभा आहे आज हा संतोष बांगल आमदार म्हणून जर कुणामुळे उभा असाल तर ते माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळे उभा आहे मित्र काही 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 कार्यकर्ते तो तुम्हाला सांगतो आम्ही जोराने जय भीम घालतो आमचा पीए सुद्धा भीमरावजी सावधकर म्हणून मुंबईला काम पाहतात त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनाच म्हणतो जय भीम जय भीम काही लोक तुम्हाला सांगतो ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे सेविदारामुळे कलेक्टर झाले हो। तहसीलदार झाले आय एस झाले आयपीएस झाले सगळं काही माझ्या बाबासाहेबांमुळे आपल्याला भेटलं आणि काही हरामखोर लोक का। माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम घालायला लाज वाटती त्यांना लाज वाटती त्यांना ठेवा अशा लाज वाटणार सुद्धा मला वाटते की गाणं खूप सुंदर आहे बरोबर आहे जय भीम घाला या झिजतात ओट बरोबर अरे जय भीम घाला या झिजतात ओट अरे भर गाठवार बाबा आणि घासलेट टाकून पेटवा अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सगळं काही दिलं आणि ज्या बाबासाहेबांचा जर आपल्याला जय भीम घालायला जर इतकं तुमचं तोंड झिजत असल तर मला वाटत या भारत देशामध्ये तुम्हाला राहण्याचा अधिकार नाही मित्र लक्षात अजून दुसरं कोण कोणतं का नाही रे हा ते म्हणलं ताई बरोबर ताई कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा रे वा काय धंदा झाला आहे हाय का हे धंदा बरोबर बापू हे माया हो हाय का हे धंदा बराबर अरे कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर अरे किती शोभला असता भीम नोटावर टाय आणि कोटावर या भारत देशामध्ये आपण राहतोय हा लावलाय धंदा फोटो गांधीचा अरे सगळा सत्या केला <laughs> अरे आज हे भारत देश कशावर चाललाय <laughs> हे माहित आहे <थे> का तुम्हाला <laughs> काही लोक ताई तुम्हाला सांगतो बदमाश हरामखोर आता तुम्ही आमच्या बहिणी आहेत माया मायाओ हो, तुमचं लेकरू म्हणून एखादा शब्द जर तोंडातून वाईट गेला तर माफ करसाल ना पा कशा पटपट हात वरी करायचं त्याला माहिती मतदान केले मला बराबर आहे का नाही माहिती शिटे हरामी संविधानच बदलायचं म्हणली तुमच्या पापाची ठिवी हे संविधान बदलण्याची अरे या देशामध्ये मला तरी वाट माईचा लाल झालाय नाही आणि इथून पुढे होणारही नाही माझ्या बाबासाहेब संविधानाला अरे केसा इतकाही धक्का लागू शकत नाही जर कोणी जर शब्द जर काढणार तर तुमच्या आधी हेच अरे त्याचे चार तुकडे केल्याशिवाय राहणार नाही धाड बरोबर आहे हे संतोष बांगर काय सुधारे का तुम्ही म्हणसा हे काय दारू पिरा हे का तुम्हालाही माहित आहे मी दारूच्या खूप दूर केले नाही पण जे चांगले आहे तर त्याच्यासाठी हा संतोष बांगर चांगलाच हे ध्यानात ठेवा आणि जर कोणी आम्हाला जर आरे म्हणत असाल तर हेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लेकरू त्याला तशाला तसा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आता जास्त काय बोलत नाही माय कडूबाई म्हणतील काय या बुवा धंदा बाबा असं काय बरोबर आहे माय कारण की ऐकाय आमच्या कडूबाई ताईला आले अनेक गाणे तुम्हाला सांगतो की खूप सुंदर गाणं म्हणलं त्यांनी कोणतं तुम्ही खाता त्या भाकरीवर माझ्या बाबासाहेबाची सई आहे शब्द जर ऐकले ना मित्र ए पंधरा नाचू नका जरा दिमाकात राहू द्या हा पोटात फळडी की घाल तुम्हाला तर रटे द्या मग हे पाय माय तुम्हाला सगळ्यांना सांगायलो ताई तुमची माफी मागतो हे पा ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर ज्या बाबासाहेबांच्या भारत देशामध्ये दे आपण राहतोय मला आपल्या सर्व सर्व समाज महत्वाला विनंती करायची आहे की अरे ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगणं शिकवलं अरे कुत्र्या मुंग्यासारखे हाल झाले असते तुमचे आणि ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर मला वाटते तुम्ही आत्मसात करत नसाल तर इथं बसलेला मला तरी वाटते किती जण दारू पिदारे तरी हातोडी करा दारू पिदारे किती जण हातोडी करा शपथच घालील तुम्हाला किती जण येत दारू पित तो काय ताप झाला किती जण पित नाही धातोई करा रे माया आपल्या घरचे जर कोणी असतील तर उठा एकदा हपा हसीक मजाक नाही ज्या घरचा मनुष्य दारू पितो ना त्या घरची माझी महिला तुम्हाला सांगतो रोज तीळ तिळ तीळ तीळ मरती झाला ठेवा एकदा मेलं ना माय माती करायची सावडायचं तेराव्या दिवशी तेरावं करायचं चौदाव्या दिवशी गोड जेवण करायचं आणि आपल्या कामाला लागायचं पण हे रोज तिळ तीळ मरण कामी नाही झाला ठेवा आमच्या माया बहिणीला आम्हाला फक्त एवढीच विनंती करायची की येऊ द्या घरातले भांडे आपल्या बाहेर पण यायला यायची जागा दाखवा तर तुमचा संसार हा सोन्याचा झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही घाबरू नका हे संतोष बांगर तुमचं लेकरू हे तुमचा भाऊ तुम्ही फक्त मला आवाज द्या इमारे सांगतो बाबासाहेबांची शपथ घालणं चुकीचं आहे पण ज्या ज्या ठिकाणी मला आवाज देसाल त्या त्या ठिकाणी बाबासाहेबांना स्मरण करून हा तुमचा भीमसैनिक तुमच्या पाठीमागा ठामपणे उभा राहिल्या शिवाय राहणार नाही म्हणून <laughs> या ठिकाणी आपल्याला सगळ्या जणांना सांगायची विनंती करायची बरोबर आहे सांडस असल सांडस फुकणी असल फुक असल बिएल जे काही हातात आलं माय तुला भेटायला तुम्हाला सांगतो चांगले रटे दुसऱ्या <laughs> दिवशी पेऊन आलं की पुन्हा तेच भाकर देऊ नका यायला ज्या भाकरीवर माझ्या बाबासाहेबाची सई आहे आणि ते जर हे बदमास भाकरी, बदमा भाकरी खात असतील तर ती भाकर आपली तुम्हाला सांगतो पापिष्ट झाल्याशिवाय राहणार नाही बरोबर आहे बाब तुम्हाला सांगतो या लोकायला लिहायचे नाही म्हणून माझ्या सर्व जमलेल्या माझ्या सर्व समाज बांधवांना मला फक्त एवढंच सांगायचं की या संतोष बांधववर तुम्ही आतोनात प्रेम केलं या भीम सैनिकाला एक तळ हातावरच्या फोडासारखं आपण सगळ्या जाणी वागवलं त्याबद्दल माझ्या सर्व समाज समान या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुमच्या चरणाचं नतमस्तक होऊन या ठिकाणी तुमचं दर्शन घेतो आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो या संतोष बांगरच्या शरीराची ज्या चमड्याची चप्पल केली लक्षात ठेवा संतोष बांगर असं पोटात एक आणि होटात एक नसतंय संतोष बांगर की बोली बंदुकी गोली जयशी हे ध्यान मे रखो आपल्याकडे आप तुमच्या माहिती साठी एक नाही अलग लक्ष तुमच्या सगळ्या माता बहिणी वडीलधारी मंडळीला मला एवढंच सांगायचंय या संतोष बांगरच्या शरीराच्या चमड्याची चप्पल जर केली आणि इथं बसलेल्या माझ्या सर्व माता बहिणीच्या वडील धारी मंडळीच्या जर पायामध्ये जर घातली तर या संतोष बांगरला हे सातारा सात जन्म हे उपकार विसरण्यासारखे नाही ठेवा एवढे उपकार माझ्या इथं बसलेल्या माझ्या सर्व समाज मानवांनी माझ्यावरती केले म्हणून आपल्याला फक्त जाता जाता एवढाच शब्द देतो की कुठेही तुमच्यावर संकटाची वेळ येऊ नये आणि जर संकटाची वेळ जर आली तर या भीमसैनिकाला तुम्ही आवाज द्या हे भीमसैनिक तुमच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी शब्द देतो आणि <laughs> ओके <laughs> आता ते पन्नास खोकेवाली कोणीकडे गेली जो फुटलो तला पन्नास खोके आणि एकदम ओके मी त्याला त्या म्हणलं अरे संतोष बांगर पन्नास खोके आणि एकदा ओके हो नाही संतोष बांगर शंभर खोके आणि हो काय ते पन्नास खोके शंभर खोके आई येस संतोष बांगर शंभर खोके आणि पाचशे खोक्याच्या वरचा काय लावलाय धंदा या बरोबर आई ही मायबाब जनता ज्याच्या सोबत आहे ना हे सगळे खोकेच आहेत ना हे काही कमी आहे का म्हणून या ठिकाणी फक्त आपल्याला एवढंच सांगायचंय बावीस फेब्रुवारी रोजी एलकी कामता फाटा इथे एकवीसवी बौद्ध धम्म परिषद उद्घाटक दीप प्रज्वलन आता माझंच नाव घेऊ सरमाननीय माझं नाव कट अरे कार्यक्रमच आपला आहे ना जगेंद्रजी आपले जोगेंद्रजी कवाळेस महाराष्ट्रातील नावाजलेले गायक राहुलजी शिंदे वैभवजी निशाजी प्रकाशनाथ धम्म दीक्षक लातूरकर अजय दहाडे आणि आठवा नंबर गायक संतोष बांगर <laughs> सगळेजण बावीस फेब्रुवारी या ठिकाणी आपल्याला यायचं आहे आपण त्या ठिकाणी सुद्धा माझ्या धम्म परिषदचा कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे सगळ्या माता बहिणीला विनंती आहे की त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण सगळ्या जणांनी चार आधीच विनंती करतो आणि माझ्या वाणीला अभिराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम इकडं हात करा जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे बोटाळे वारे जेवून आले ना रे खाली का नाही जेवून आवाज जास्त यायला लाडक्या बहिणीचा आवाज घुमला पाहिजे धनात ठेवा भारत रात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत रात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा